त्याबद्दल सुरुवातीला मी आपलं सगळ्याचं स्वागत करतो. समन्यायी पाणी वाटपाप्रमाणे जायकवाडी धरणामध्ये किती पाणी असलं पाहिजे यासाठी महाराष्ट्र सरकारने नेमलेल्या गोदावरी स्टडी ग्रुप दोन म्हणजे मांदाडे कमिटी याचा जो काही रिपोर्ट आहे तो महाराष्ट्र सरकारला सादर झाला. महाराष्ट्र सरकारने तो स्वीकारून महाराष्ट्र जलसंत संपत्ती नियामक प्राधिकरण एम डब्ल्यू आर आर एला तो अंमलबजावणीसाठी पुढं पाठवलाय. सहा ते सात महिन्यापासून त्यांच्याकडे तो अहवाल आलेला होता, ते जनतेच्या माहितीकरता देत नव्हते. तर मागच्या चार तारखेला मी एम डब्ल्यू आर एक मेल केला आणि त्यांना सांगितलं की अहवाल तुम्ही सार्वजनिक करा, नाही तुमच्या विरुद्ध आम्हाला कोर्टात जावं लागेल. त्यानंतर तेरा तारखेला त्यांनी तो अहवाल सार्वत्रिक केला. त्या अहवालाचा अभ्यास केल्यानंतर असं दिसतंय की हा मराठवाड्यावर घनघोर अन्याय आहे. जायकवाडीमध्ये पाणी न येऊ देणं आणि पर्यायानं कडा आणि कमांड क्षेत्रातील शेतकऱ्यांना पाण्यापासून वंचित ठेवणं, शेती असेल, कृषीपूरक उद्योग असतील, वेगवेगळ्या प्रकारच्या पाणी पुरवठ्याच्या योजना असतील किंवा जी काही छत्रपती संभाजीनगर पासून नांदेडपर्यंतची कारखानदारी आहे, उद्योग आहेत, याच्यासाठी जे पाणी पुरवठा होतो तो संपवून टाकणं असा यामागचा उद्देश दिसतोय. पहिल्यांदा मेंढेकरी कमिटीने जे काही पासष्ट टक्के पाणी जायकवाडीत असलं पाहिजे ही अट घालून दिली होती, ती ह्या कमिटीने मांदाडे कमिटीने अठ्ठावन्न टक्क्यावर आणली. म्हणजे अठ्ठावन्न टक्के जर पाणी आता जायकवाडीत असेल तर वरच्या धरणातून पाणी सोडायची गरज नाही अशा प्रकारची त्यांनी शिफारस केली. त्यामुळे याच ठिकाणी जायकवाडीमध्ये सात टी एम सी पाणी कमी येण्याची तरतूद या ठिकाणी करून ठेवलेली आहे. दुसरा भाग असा की जायकवाडीमध्ये यापूर्वी जेवढं बाष्पीभवन होतं तेवढं बाष्पीभवनच होत नाही असं मांदाडे कमिटी शिफारस आहे. ती एक वर्षाची कुठली तरी आकडेवारी त्यांनी त्यामध्ये दिली जी वैध नाहीये. आणि आता त्यामध्ये बाष्पीभवनातून ते जवळपास सत्तर टक्के पाणी मराठवाड्याचं कापू पाहतायत आणि तशी शिफारस त्यांनी केलेली आहे. त्यामुळं पावणे सात टी एम सी पाणी कमी होणार आहे. आणि तिसरा यातला भाग असा आहे की जायकवाडीच्या कमांड क्षेत्रातील जे लोक आहेत यांना पाण्याची गरजच नाहीये, मराठवाड्याला पाण्याची गरजच नाहीये, ते पाणी वापर करत नाहीत. त्यामुळे जो काही जायकवाडीमध्ये पाणी साठा राहतोय तो कॅरी ऑन करा पुढच्या वर्षासाठी आणि तो पुढच्या वर्षाच्या हिशोबात पकडा. मग जवळपास बारा टी एम सी पाणी या अतिरिक्त दाखवून पुढच्या वर्षीच्या हिशोबात घेण्याची त्यांनी शिफारस केली. म्हणजे बारा प्लस सात प्लस सात अशा पद्धतीने जवळपास बावीस ते चोवीस टी एम सी पाणी जे काही सध्या जायकवाडीमध्ये आहे ते कमी करण्याचा घाट यामध्ये आहे. आणि यामुळं सरळ सरळ एक लाख हेक्टरचं पाणी कमी होणार आहे.
ज्या काही पाणी पुरवठ्याच्या योजना आहेत त्याला तेरा ते पंधरा टक्के कट बसणार आहे. औद्योगिकरणात जे पाणी आहे त्याला अठरा टक्के कट बसणार आहे. आणि मराठवाड्यामध्ये जे काही सुबत्ता थोड्याफार प्रमाणामध्ये जायकवाडीमुळे आलेली आहे ती संपूर्ण नष्ट करण्याचा या ठिकाणी हा डाव आहे. म्हणून आता माझ्या मेलनंतर आणि मी त्यांच्याकडे जो पाठपुरावा केला, पंधरा तारखेपर्यंत त्यांनी याच्यावर ऑब्जेक्शन सजेशन मागवलेले आहेत. आपल्या माध्यमातून माझी विनंती आहे की पंधरा तारखेपर्यंत जास्तीत जास्त आक्षेप हे मराठवाड्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून किती चुकीचं आहे हे नोंदवले पाहिजेत. त्यासाठी लोकप्रतिनिधी असतील, वेगवेगळ्या कृषीपूरक उद्योग सहकारी साखर कारखाने असतील, नगरपालिका असतील, यांनी आपल्या वतीने आक्षेप नोंदवले पाहिजेत, ही माझी विनंती आहे. आणि यासाठी जनजागृती झाली पाहिजे, हा विषय लोकांपर्यंत गेला पाहिजे, आपल्या माध्यमातून लोकांना समजलं पाहिजे, आपल्यालाही चर्चेतून लोकप्रतिनिधीला विचारता आला पाहिजे. यासाठी एक मराठवाड्यामध्ये आम्ही जनजागृती करत आहोत. एक छत्रपती संभाजीनगरला मिटिंग घेतली, जालन्याला मिटिंग घेतली, पत्रकार परिषद घेतली, आज गेवराईला घेतोय. आणि याच पद्धतीने संपूर्ण मराठवाड्यामध्ये आम्ही जनजागृतीसाठी एक मिटिंग घेतोय. लोकांमध्ये जागृती झाली पाहिजे, लोकप्रतिनिधी जागृत झाले पाहिजेत. त्याच पद्धतीनं मराठवाड्यातले शेहेचाळीस आमदार आणि आठ खासदार यांना आपण या ठिकाणी पत्र लिहिलेत आणि त्यांनाही सांगितले हा विषय गंभीर आहे, आपण सगळ्यांनी या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे आणि राज्य सरकारवर एक दबावगट निर्माण केला पाहिजे आणि मांदाडे समितीचा जो अहवाल आहे तो अहवालच पूर्ण फेटाळला पाहिजे. आणि ज्या पद्धतीनं आज मेंढेकरीने समितीने शिफारस केली आणि दोन हजार बारा पासून ती चालू आहे, त्याच पद्धतीनं जायकवाडीचं पाणी वाटप ठेवलं पाहिजे. आणि जायकवाडीपुरता सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे, ज्याला डिलिनेशन म्हणतो आपण, रेखांकन, ते झाल्याशिवाय आपल्याला हक्काचं पाणी मिळणार नाही. आता जे पाणी मिळतंय एम डब्ल्यू आर आरच्या अकरा सी प्रमाणे ही भीक आहे की जर पाणी कमी असेल तर वरून पाणी सोडलं जातं. आपलं त्यामध्ये मागणी आहे की अकरा सीच्या ऐवजी बारा ग जे आहे एम डब्ल्यू आर आरचं हक्काचं पाणी सोडलं पाहिजे. टेल एंडच्या शेतकऱ्यालाही कितीही दुष्काळ असेल, कितीही अडचणी असेल, एक हेक्टरला त्याला पाणी मिळालं पाहिजे. ही बारा जी प्रमाणे तरतूद आहे आणि ती जर व्हायची असेल तर डिलिनेशन म्हणजे चाऱ्याचं शेवटपर्यंत नियोजन, टेल एंडपर्यंत पाणी जाणं, लेफ्ट आणि राईट बँक ह्या दोन्हीचंही काम होणं हे आवश्यक आहे. जो काही काल निर्णय घेतला आहे कालवा समितीमध्ये की कालव्याच्या दुरुस्तीसाठी सातशे चाळीस कोटी रुपये आम्ही देऊ, पण त्याने हा प्रश्न सुटणार नाही. अकरा सी खालीच आपल्याला पाणी मागावं लागेल. म्हणून आमची आग्रही मागणी आहे जायकवाडी धरणाचं डिलिनेशन झालं पाहिजे आणि शेतकऱ्याला अडचणीच्या काळात सुद्धा टेलेंटच्या एक हेक्टरपर्यंत शेतकऱ्याला पाणी उपलब्ध करून दिलं पाहिजे. त्यासाठी आम्ही जनजागृती करत आहोत आणि वेळ आली तर यासाठी हायकोर्ट, सर्वोच्च न्यायालय यामध्ये आमची जाण्याची तयारी आहे. परंतु मराठवाड्याचा हिताचा हा लढा सोडायचा नाही, हा आमचा या ठिकाणी उद्देश आहे.